प्रेमाची गोष्ट मालिकेतील आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता लग्न मंडप सोडून जाते. तिथे तिचे आई-बाबा देखील येतात. मुक्ताचे बाबा तिची माफी मागतात, म्हणतात मला माफ कर, मी भावनेच्या भरात तुला लग्नासाठी भाग पाडलं आणि तू सुद्धा लग्नासाठी तुझं आयुष्य पणाला लावलंस. सावनी आल्याने सागरचं सत्य समोर आलं असे तिचे बाबा म्हणाले. मुक्ताची आई माधवी म्हणते, आम्ही खूप नशीबवान आहोत, आमची मुलगी आमच्या जवळ आहे. तोपर्यंत तिथे सायली येते आणि म्हणते, मला मुक्ताशी एकटे बोलायचं आहे. सायली मुक्ताला म्हणते, मुक्ता कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर तू सईचा विचार करायला हवा, सागरची बाजू समजून घ्यायला हवी. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, माझा निर्णय झालाय. इकडे मंडपात सागर आणि अर्जुनचं बोलणं चालू असतं. मी सावनीला हलक्यात घेतलं असं तो अर्जुनला सांगतो. सागर म्हणतो, डॉक्टर मुक्ता नाही तर हे लग्न नाही, लग्न नाही तर सई नाही. त्या दिवशी पण मी हरलो आणि आजही. सायली मुक्ताची समजूत काढते आणि म्हणते, आपली मतं काय एवढी दुबळी आहेत का, आपण कोणाचंही ऐकू. तू जर हे लग्न केले तर सईला सुंदर बालपण मिळेल, आईचं प्रेम मिळेल. तू जर मागे फिरलीस ना तर सई मोठी झाल्यावर तिच्यावर कसे संस्कार असतील माहीत नाही. मुक्ताचे आईबाबा सागरच्या आईबाबाकडे मंडपात येतात. आता काय करायचं, सगळी स्वप्न सगळी आशा तुमच्या मुलामुळे पाण्यात गेली असे माधवी सागरच्या आईबाबांना म्हणते. इंद्रा रडून रडून माधवीला सांगते, माझ्या सागरने माझ्या नातवाला कधीच मारलं नाही. सावनीने माझ्या नातवाला आमच्यापासून तोडलं आणि आता सईला सुद्धा तोडते. मुक्ताचे बाबा सागरच्या बाबाला जाब विचारतात तेव्हा ते सगळं खरं खरं सांगतात आणि हात जोडून विनंती करतात, कृपया हे लग्न मोडू नका. इकडे मुक्ता सायलीला म्हणते, मी हा निर्णय फक्त सईसाठी घेते लग्न करण्याचा. बाहेर जे झालं त्याने मी माझं मत बदलणार नाही. सागर माझ्या शेजारी राहून मी त्याला एवढं ओळखत नाही तेवढं सावनीला ओळखते. सावनी सईसाठी करते पण त्यात मायेचा ओलावा दिसत नाही. आणि म्हणते, यापुढे सागर आणि सई यांच्यामध्ये मी आयुष्यभर असेन. सायली आणि मुक्ता मंडपात येतात. मुक्ता सागरला म्हणते, मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. सगळेच मुक्ता आणि सागरकडे येतात. मुक्ता हात जोडून सगळ्यांची माफी मागते आणि म्हणते, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. सावनीमुळे हे नाटक मला करावं लागलं. मला त्यावेळी योग्य वाटलं ते मी केलं. इंद्रा म्हणते मुक्ताला, मी तुझी सोन्याच्या दागिन्यांनी ओटी भरेल, मला एवढी चांगली सून मिळाली. आणि इंद्रा म्हणते, चला काही विघ्न येण्याअगोदर लवकर लग्न करून टाकूया. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत मुक्ता आणि सागरचं लग्न होतं आणि सईसुद्धा खूप खुश असते. आणि इकडे हर्ष सावनीला म्हणतो, सागरच्या नाकावर टिचून मी सईला माझ्याकडे आणेन. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच Marathi Bhidu या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. होय.